PI संतोष मुटकुळे यांचा सायकलप्रेमी स्वागत सोहळा. शेवगाव सायकल असोसिएशनचा पुढाकार. शेवगाव सायकल असोसिएशनच्या वतीने शेवगाव पोलीस ठाण्यात नव्याने नियुक्त झालेले PI Santoshrao Mutkule साहेब यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. या स्वागत प्रसंगी असोसिएशनचे अध्यक्ष विनोद ठाणगे, समन्वयक डॉक्टर संदीप बोडखे, डॉक्टर प्रदीप उगले यांच्यासह अनेक सायकलप्रेमी सदस्य उपस्थित होते. मुटकुळे साहेब हे पूर्वी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये आपल्या जबाबदारीने आणि कार्यक्षमतेने प्रसिद्ध होते. तसेच ते स्वतःही उत्कृष्ट सायकलिस्ट असून वेळ मिळाल्यास सायकलिंगमध्ये भाग घेतात. या अनुषंगाने शेवगाव सायकल असोसिएशनकडून 21 व 22 जून रोजी होणाऱ्या पंढरपूर वारीसाठी त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रण देण्यात आले. यावर्षी ही सायकलवरून चौथी वारी असून त्यासाठी 51 सायकलपटूंनी नावनोंदणी केली आहे. वारीसाठी सध्या शेवगाव ते मढी मार्गावर सराव सुरू आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.